मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये वैभव जान्हवी विरुद्ध निक्की अशी जोरदार भांडणं आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मी यावरच बोलणार आहे. नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक प्रोमो समोर आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला वैभव जान्हवी विरुद्ध निक्की अशी जोरदार भांडणं लागलेली दिसत आहेत. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला निक्की आहे ती हे म्हणताना दिसते की घराची महाराणी आहे मी, महाराणी. त्यानंतर जान्हवी बोलते की तू नोकरानी बनायच्या पण कॅपॅबिलिटीची नाही आहेस. त्यानंतर निक्की बोलतीये अवकात आहे का कॅप्टन बनायची वैभवची. त्यानंतर वैभव आहे तो हे बोलताना दिसतोय ए ए नासके बस कर. त्यानंतर निक्की बोलते बच्चू चल चल. त्याच्यानंतर वैभव आहे तो बोलतोय की थोबाड दिल्या म्हणून काय पण बोलू नकोस, नाही तुझी मस्ती जिरवली तर बघ. त्यानंतर निक्की त्याला बोलताना दिसतेय की गप भुसनाळ्या. म्हणजेच काय मित्रांनो, तर आता आपल्याला वैभव जान्हवी विरुद्ध निक्की हा वाद खूप जास्त पेटलेला दिसतोय. काही दिवसापूर्वी म्हणजेच 2 दिवसापूर्वी या तिघांना एकमेकांशिवाय करमत नव्हतं आणि आता हे तिघच एकमेकांची लायकी काढताना आपल्याला इथे दिसत आहेत. तर मित्रांनो, आता पूर्ण एपिसोडमध्ये पाहूयात की जान्हवी आणि वैभव विरुद्ध निक्कीचा हा जो पेटलेला वाद आहे, हे जे भांडण आहे ते कोणत्या टोकाला जाऊन थांबतं ते. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे जान्हवी वैभव विरुद्ध निक्की यांचा जो वाद पेटलेला आहे, यांचं जे भांडण झालेलं आहे त्याविषयी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.